नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत फ्लावरची एक अतिशय छान अशी भाजी करणार आहोत. याच्या आधी मी फ्लावरच्या भाजीचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केला आहे. ती वेगळ्या पद्धतीने केली होती भाजी, आताही आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. आता इथे मी फ्लावरच्या आजूबाजूच्या ज्या काड्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत. नंतर हे जे फ्लावर असतात ते आपण छोटे छोटे तुकडे करून त्याचे हाताने पण काढून घेऊ शकतो. तसे मी ते हाताने मोकळे करून घेत आहे. नंतर त्याचे जे मागचे जो कडक भाग असतो तो फक्त आपण सुरीने कापून घ्यायचा आहे. मीडियम साईजचे काप मी इथे करत आहे. आता इथे आपली भाजी चिरून झालेली आहे. आता या ठिकाणी मी चार बटाटे घेतलेले, दोन मोठ्या साईजचे आणि दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आता याचे वरचे साल आपण काढून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी आपण बटाटे चिरून घेणार आहोत. मी थोडे मोठ्याच साईजचे काप करणार आहे. तुम्हाला छोट्या साईजचे करायचे असतील तर तुम्ही छोट्या साईजचे पण करू शकता.
आणि त्यानंतर आता इथे मी एक कांदा कापून घेत आहे. आपला कांदा चिरून झालेला आहे. आता मी कढईमध्ये जी फ्लावर आहे ती फ्लावर टाकलेली आहे आणि त्याला पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये कढईमध्ये. नंतर ह्या पाण्यात आपल्याला मीठ टाकायचे आहे, कारण फ्लावरच्या भाजीत बारीक बारीक अळ्या वगैरे असतात, किडे असतात, त्यामुळे ते आपल्याला ते आपण जरी निवडली भाजी तरी ते दिसत नसतात, म्हणून आपण गरम पाण्यामध्ये ती छान धुवून टाकायची आहे. आता आपण भाजी गरम पाण्यातून काढून घेऊया. गरम पाण्यात आपल्याला भाजी स्वच्छ धुवून टाकायची आहे आणि मग काढायची आपल्याला. त्यानंतर आता आपण कढईमध्ये तेल टाकलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर आपल्याला त्यात मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला त्यात जिरे टाकायचे आहे. जिरे पण आपल्याला चांगले तडतडू द्यायचे आणि मगच लसूण टाकायचं आहे. त्यानंतर आपण जो कांदा बारीक चिरलेला आहे तो त्यात टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला चांगला तांबूस कलर येईपर्यंत होऊ द्यायचा आहे चांगला. आता इथे तुम्ही बघू शकता की कांद्याचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे धना पावडर टाकायचे आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि दोन चमचे तिखट टाकायचे आहे आणि पाव चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला चिमूटभर हिंग टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यात जे आपण धुतलेले बटाटे होते ते त्यात टाकून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे.
त्यानंतर मी याच्यामध्ये कोबी पण टाकून घेतलेली आहे आणि हे मिश्रण चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आणि भाजी चांगली मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला भाजी शिजण्यासाठी थोडंच पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला भाजी कोरडी करायची आहे, त्यामुळे शिजण्यापुरतंच आपल्याला त्यात पाणी टाकायचं आहे. आता इथे मी थोडं पाणी टाकून घेत आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला. आता तुम्ही बघू शकता की भाजीपर्यंत इथे पाणी आले नाही, थोडंच पाणी मी त्यात टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचे आहे आणि भाजी होऊ द्यायची आपल्याला. अजून आपली भाजी झालेली नाही आहे, बटाटे शिजलेले नाही असं वाटतंय, म्हणून अजून पुन्हा आपण झाकण ठेवून देऊ. तर आता इथे आपली भाजी शिजून तयार झालेली आहे, तिच्यातलं पाणी पण आता दिसत नाही आहे. आता मस्त अशी भाजी तयार झालेली, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तुम्ही अशा पद्धतीने भाजी निश्चित करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.